नमस्कार, मी राहुल खानचंद कुकरेजा फ्रॉम सोलापूर. माझा एक अनुभव सांगणार आहे सध्या मी. काही महिन्यापूर्वी मला पाठीचा खूप त्रास होत होता, ज्याच्यामुळे मला चालणं, उठणं, बसणं इतकं अवघड होत होतं की मला एकदम स्वतःलाच कंटाळा आला होता. मी जेव्हा डॉक्टर्सना विचारलेलं तर डॉक्टर्स म्हणलेले की बॅकमध्ये काहीतरी स्पेस आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला तो आजार आलेला आहे, त्यामुळे तुम्ही जास्त रेस्ट घ्या. पण मी सध्या माझ्या बिझनेसमध्ये आहे की मला तिथं रेस्ट भेटत नाही. मी सिटिंग आणि स्टँडिंग हे दोन्ही कंप्लीट मला तिथं द्यावं लागते अटेंडन्स, त्यामुळेच मला ते भेटत नव्हतं. पण माझ्या एका मित्राच्या आजीने त्यांनी मला निरामयची बातमी दिली. मग निरामय म्हणजे काय हे ॲक्च्युली मला माहीत नव्हतं. मग त्यांच्या थ्रू मला कळालं की निरामयमध्ये न हात लावता किंवा न गोळ्या देताही आपल्याला ट्रीटमेंट होऊ शकतो आणि आपला आजार बरा होऊ शकतो. मग त्यासाठी पुण्यामध्ये एकदा व्हिजिट करून मी सेंटरला आलो आणि मी ट्रीटमेंट चालू केलो. स्टार्टिंगमध्ये तर विश्वास बसतच नव्हता की हे असं होऊ शकते. जेव्हा 1 वीक मी पूर्ण ट्रीटमेंट घेतली, त्या दरम्यान माझं पूर्ण जे काही पाठीचा त्रास होता ते हळूहळू कमी होत गेला. कमी होत होत कळतच नव्हतं की त्रास आहे का नाही. स्टार्टिंगमध्ये 3 टाइम्स ट्रीटमेंट सांगितलेली घ्यायला. 2 मंथ्स मी कंप्लीट केले. नंतर फॉलोअपला गेल्यावर 3च्या ऐवजी 2 झाले त्याची ट्रीटमेंट. आणि ट्रीटमेंट घेता घेता सोबत पाठीच्या ऐवजी जे काही अदर आपल्याला आजारी होते, जेव्हा सर्दी असेल, खोकला असेल, तेही आम्ही जेव्हा कॉलवर सांगत होतो की आम्हाला अमुक अमुक त्रास आहे, त्याच्यावरही ते ट्रीटमेंट घेत होते. मग दरवेळी जे काही प्रॉब्लेम असणार त्यांना ते सांगणार, ते विचारणारे स्वतःहून, त्याप्रमाणे डेली ट्रीटमेंट होत असणार. ट्रीटमेंट झाली की एक फ्रेशनेस येतो. जरी कितीही मूड ऑफ असलं किंवा आपल्याला वीकनेस वाटली तर ट्रीटमेंट म्हणजे एक गोळी असायची की बाबा ती गोळी घेतला ना तरी पण आपलं ट्रीटमेंट घेतला म्हणजे आपल्याला एक एनर्जी यायची. आणि जेव्हा ट्रीटमेंट घेतली, ट्रीटमेंट पूर्ण झाली, सध्या तर मी आता फुल फ्रेशमध्ये पण आहे, बरा पण आहे आणि मला आता सध्या काहीच त्रास नाही. तर त्यामुळे मी असं म्हणू शकतो की हे ट्रीटमेंटने मला खूप फायदा पडलेला आहे. त्यासाठी मी निरामय व त्या सगळ्या टीचर्सचे मी खूप आभार मानतो आणि सगळ्यांना एक सांगू इच्छितो की ज्यांना जे पण त्रास आहे ते जरुरी एकदा निरामयमध्ये येऊन एकदा व्हिजिट करावे आणि ते ट्रीटमेंट फॉलो करायला पाहिजे.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.